या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती व पोलीस वर्धापन दिन उत्साहात साजरा. Solapur National Association for the Blind जिल्हा शाखा सोलापूर संचलित स्वामी विवेकानंद प्रशाला M I D C Solapur येथे आज तीन एक दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती व पोलीस वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून श्रीमती ज्योत्स्ना भांबिष्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, Jail Road Police Station, Shrimati Deepali Shelke madam व कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ सीमा यलगुलवार उपस्थित होत्या. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन प्रमुख पाहुणे, अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये प्रशालेतील सर्व विद्यार्थिनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पोशाखात उपस्थित होत्या. तसेच त्यांनी आपले भाषण सादर केले. या कार्यक्रमामध्ये प्रशालेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित समूह नृत्य, एकपात्री नाटक सादर केले. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी श्रीमती ज्योत्स्ना भांबिष्टे यांनी आपल्या मनोगतांमध्ये सावित्रीबाई फुले यांनी आपल्या जीवनात केलेल्या संघर्षाचा आढावा घेतला व त्यांच्या आदर्श विचाराविषयी विद्यार्थ्यांना अवगत केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ सीमा यलगुलवार यांनी आपल्या मनोगतामध्ये विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेऊन सावित्रीबाई फुले यांनी सांगितलेल्या मार्गाचा अवलंब करावा व शिक्षणाचा प्रचार प्रसार करावा, त्यांच्या आदर्श विचारांचा अवलंब करावा असेही सांगितले. श्री सुभाष माने सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व आपल्या मनोगतामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातील महत्त्वाचे प्रसंग स्पष्ट केले व आदर्श विचार मांडले. या प्रसंगी प्रशालेतील शिक्षक Shri Sapatale sir, Shri Koli sir, Shri Rathod sir, Hingmire madam, Nilangikar madam उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार विद्यार्थिनींनी केले.
आणि फक्त स्त्रियांसाठी नाही तर एकूण स्त्री पुरुष समान सर्वांसाठी त्यांनी आपल्यासाठी शिक्षणाची दारं उघडी केलेली आहेत. कारण एक स्त्री शिकली नाही थोडं संकुचित वाटेल असं मला वाटतंय. कारण मुलांना सुद्धा शिक्षण देणारी ही सर्वप्रथम घरातली एक आई असते आणि त्या आईला शिक्षण देण्याचं किंवा घराबाहेर पडण्याचं किंवा निर्णय घेण्याचं जे धाडस किंवा जे जे.
जे पोलिसिंग आहे त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं, सामाजिक भान ठेवण्याची जी गरज आहे, सध्या खूप गरज आहे. शांतता कमिटी सदस्य म्हणून आम्ही जेव्हा जातो तर या सगळ्या गोष्टी आम्ही जवळून पाहिलेल्या आहेत.
मी ज्योतिबा फुले बोलते. एरवी मी बोलले पण नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे घोटून घोटून क्रीम केले. तुम्ही तर चक्क मला देवी बनवून फोटोमध्ये फ्रेम केला. जमेल तेव्हा जमेल तसं, जमेल तेव्हा जमेल तसं. तुम्ही सोयीनुसार माझे कौतुक केलात, सोयीनुसार माझे कौतुक केलात. पण खरे दुःख हे की तुम्ही मला गृहीत धरता.
की तुम्ही मला गृहीत धरता. त्याचाच राग आज मी तुमच्या समोर खोलते. फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा जसा होताच काळ व्हावा, कुऱ्हाडीचा दांडा जसा होताच काळ व्हावा, तशा सगळ्याच गोष्टी डोक्यावरून गेल्यात, तशा सगळ्याच गोष्टी डोक्यावरून गेल्यात. जे सांगत होत्या तेच आता बेमान झाल्यात. असे होईल मला काय माहिती, मला कुठे पुढचे दिसत होते. पण मी एका नवीन जगासाठी लोकांचे शिव्या, शाप, दगड धोंडे, त्याबरोबर शेणही सोसले होते. तुमच्याच भाषेत सांगायचं तर मी रात्र आणि दिवस झिजले होते. मी रात्र आणि दिवस झिजले होते. त्याचीच फेड म्हणून आज हे कसले घाव झेलते, त्याचीच फेड म्हणून आज हे कसले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. बाईपणाचं दुःख काय असतं हे मी तुमच्यापेक्षा जास्त जाणते. बाईपणाचं दुःख काय असतं हे मी तुमच्यापेक्षा जास्त जाणते. आरशात पाहून सांगा की मी सावित्रीच्या शब्दाला जागली आहे, की मी सावित्रीच्या शब्दाला जागली आहे, की मी सावित्रीच्या शब्दाला जागली आहे. तरुंग आणि बंपक स्त्रीमुक्तीची ही नशा तुम्हाला चढली आहे. तरुंग आणि बंपक स्त्रीमुक्तीची नशा ही तुम्हाला चढली आहे. कपडे बदलले की पुरोगामी होता येतं, कपडे बदलले की पुरोगामी होता येतं, ही नशा तुम्हाला चढलेली आहे, ही नशा तुम्हाला चढलेली आहे. म्हणूनच आज म्हणूनच आज तुमच्या या बहिऱ्या.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.